नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापसावर पहिली फवारणी केव्हा करायची, कोणत्या औषधाची करायची आणि चांगली वाढ होण्यासाठी या फवारणीमध्ये आपण कोणतं टॉनिक घेऊ शकता याविषयी संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर मित्रांनो, कपाशीवर पहिली फवारणी ही आपण 20 ते 25 दिवसानंतर आणि 30-35 दिवसाच्या आत केली पाहिजे, कारण की आपल्याला दिसत नसले तरी या कालावधीमध्ये कपाशीवर काही प्रमाणात किडीचा प्रादुर्भाव होत असतो. त्यामुळे ह्या कालावधीमध्ये आपण कपाशीवर फवारणी केलीच पाहिजे. मित्रांनो, आता आपण बघूया की आपण पहिली फवारणी कोणत्या औषधाची करू शकता. तर मित्रांनो, आपण पहिल्या फवारणीमध्ये थायमेथॉक्झम घटक असलेले ॲक्ट्रा किंवा इमिडाक्लोप्रिड घटक असलेले कॉन्फिडॉर घेऊ शकता. याचे प्रमाणाचा विचार केला तर ॲक्ट्रा घेत असले आपण तर 15 लिटर पाण्यात 5 ग्रॅम घेऊन आपण याची फवारणी करू शकता आणि कॉन्फिडॉर घेत असेल तर 15 लिटर पाण्यात आपण हे 10 ml घेऊन याची फवारणी करू शकता. मित्रांनो, जर आपल्या कपाशीची वाढ चांगल्या जोमाने करायची असेल, चांगले फुटवे करायचे असेल आणि पाहिजे तशी आपल्याला वाढ वाटत नसेल तर आपण यामध्ये विद्राव्य खत म्हणून 19 19 19 हे विद्राव्य खत घेऊ शकता ह्या फवारणीमध्ये या औषधासोबत. यामुळे आपल्या कपाशीची चांगली जोमाने वाढ व्हायला लागेल. मित्रांनो, अशा प्रकारे आपण स्वस्तात पहिली फवारणी करू शकता. व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याची माहिती भेटेल आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा.